शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद चंद्राई इथं उकळणी करून वाळू घातलेली आहे. तर आपण इथं बघू शकता, वाळू घातल्यानंतर आपण अशा प्रकारे एका रेषेमध्ये ती माळी घातल्या आणि तिची थोडी अर्ध्या फुटाची सरी पाडल्यासारखी वर उंच अशी वाळू घातलेली आहे. याचं कारण म्हणजे तिला आकार गोल यावा, ती परिपूर्ण चिरमुटून जाऊ नये आणि एकदम वाळून जाऊ नये, यासाठी आपण अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. तर ही आहे हळद चंद्राई. मागच्या वर्षी आपल्याला 55 क्विंटलपर्यंत एकरी वाळवून उतारा दिलेली हळद आहे आणि यावर्षी चांगला उतारा येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि यावर्षी आता किती क्विंटल होईल हे सांगता येत नाही, कारण आपण बेणे पण भरपूर विकलेलं आहे आणि 2 एकर क्षेत्र आहे इथं उकळून वाळू घातलेली आहे. तर सध्या साधारणतः 8 दिवस झालेली आहे, अशा प्रकारे सुकलेली आहे. 8 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे आकार पण आलेला दिसत आहे आपल्याला, पण तरीही अजून 8 दिवस लागतील. कडक ऊन जर तापलं तर 8 दिवसात होऊन जाईल, नाहीतर 15 दिवस पण लागू शकतात. कारण हळदीचा जो गाभा आहे हा जाड असतो, वाळायला थोडा उशीर लागतो, कारण ढगाळ वातावरण असल्यामुळं वेळ लागतो. परंतु हे ढगाळ वातावरण जर गेलं, भरपूर तापलं तर आपल्या चांगल्या प्रकारे इथं लवकरात लवकर वाळून जाईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. परंतु आता हा जो भाग आहे हा बंड्याचा, ज्याला आपण जेठा म्हणतो, कंद, हा आपण इथं वाळू घातला आहे, हा जमिनीवर वाळू घातला आहे, याच्यावर नेट वगैरे काही टाकलेली नाही. तर हा सुद्धा इथं साधारण बऱ्याच प्रमाणात सुकलेला दिसत आहे उकळणी केल्यानंतर, परंतु याला पण 20 दिवस लागतील, कारण तापमान चांगलं असलं तर, नाही तर त्याला पण वेळ लागू शकतो. तर आता अशा प्रकारे इथं आपण हळद वाळवणं चालू केली आहे. तरी बघूया कशा प्रकारे वाळेल, किती दिवसात वाळेल आणि उतारा किती येईल. कारण आपण जेठा जो आहे तो आपण पातळ केलेला आहे वाळण्यासाठी आणि शेंग जी आहे ही सुद्धा अशी सरी केलेली आहे, तिला आता दुसऱ्या नेटवर घ्यायचं आहे आपल्याला. तर साधारणतः 15 दिवस लागू शकतात आपल्याला वाळवण्यासाठी हळद चंद्राई. आणि आपण नैसर्गिक पद्धतीने उत्पादन घेतलेलं आहे इथं.